स्वच्छता निरीक्षक अनिल गाडे हे मुख्यालयी राहत नाहीत. अशा अनेकदा दुसरे स्वच्छता निरीक्षक विजय जाधव आणि गोयर ही दोनच लोक कामं करीत असतात. मागच्या काळात काही दिवसांपूर्वी शहरातील शहर विद्रूप करणाऱ्या बॅनर्सचा ऊत आला होता आणि त्यामुळे शहरातील अत्यंत सोज्वळ आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व सदानंद भाऊ चौधरी यांचं अपघाती दुःखद निधनही झालं. त्यानंतर जाग्या झालेल्या प्रशासनानं रात्र पहाट करून बॅनर्स काढण्याचं काम सुरू असतानाही स्वच्छता निरीक्षक अनिल गाडे हे कुठेही दिसले नाही. हे महाशय मुख्यालय तर राहतच नाही, पण कार्यालयीन वेळेतही पूर्ण वेळ नसतात आणि अशा लोकांना मुख्याधिकारी हे पाठीशी घालतात, असाही आरोप संभाजी सेनेनं मुख्याधिकारी यांच्यावर निवेदनातून केलाय. आणि अशा गाड्यांसारख्या कामचुकार लोकांमुळे जर शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत असेल तर संभाजी सैनिक संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लक्ष्मण शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी यांच्या कक्षात कचरा फेकून आंदोलन करतील, असा इशारा संभाजी सेनेनं दिलाय. याप्रसंगी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला अथवा निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीला सर्वस्वी आपण स्वतः आणि आपलं प्रशासनच जबाबदार राहील, अशा आशयाचं निवेदन मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आलं असून निवेदनावर संभाजी सेना चाळीसगाव शहराध्यक्ष आबासाहेब सौंदाने, उद्योग विकास आघाडी प्रमुख अविनाश काकडे, तालुकाध्यक्ष गिरीश पाटील, विद्यार्थी आघाडीचे लक्ष्मण बनकर, चेतन गवळी, मासूम शाह, पांडुरंग पाटील, राजू शेख, समाधान लोणारी, सोनू कोळी, भैया भोसले, आबा झोडगे, सुनील पाटील, नामदेव गोंधळी, विजय कोळी, गणेश देशमुख, मयूर झोडगे, राहुल कोळी, कनक देशमुख, योगेश कोर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.